Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नवी मुंबई विभागातील सर्व रिक्षा चालक मालक बंधूंना माझा नमस्कार. मित्र हो, आपणास माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा चालकांच्या प्रमुख मागण्याबाबत नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, परिवहन आयुक्त, परिवहन मंत्री तसेच R T O Navi Mumbai यांना आपण सतत पत्रव्यवहाराद्वारे रिक्षा चालकांच्या मागण्या मान्य करण्याबाबत प्रत्यक्ष भेटणे, निवेदन देणे, मोर्चा, धरणे आंदोलन, उपोषण याबाबतचा इशारा देणे याकरता सतत पाठपुरावा चालू आहे. मित्रांनो, आपल्या पाच प्रमुख मागण्या: बाईक टॅक्सीला महाराष्ट्र शासनाने दिलेली परवानगी रद्द करण्यात यावी, सी एन जी बाटलाचे टेस्टिंगचे दर पूर्वी सातशे आठशे होते, ते पुनश्च अठ्ठावीसशेवरून सातशे आठशे करावेत. त्याचबरोबर रिक्षा परवाना वाटप धोरण तात्काळ बंद करण्यात यावे. बेकायदेशीरपणे ॲपवर बाईक टॅक्सी ओला उबेरच्या माध्यमातून जे चालत आहे त्यावर बंदी घालणे, कल्याणकारी महामंडळ याची अंमलबजावणी करणे, या पाच मागण्या घेऊन आपण सतत नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने पाठपुरावा करीत आहोत. मित्रांनो, पनवेल आणि नवी मुंबई विभागामध्ये सत्तावीस हजार पनवेल व सत्तेचाळीस हजार नवी मुंबई विभागामध्ये परवानाधारक रिक्षा चालक बंधू आहेत. त्याचबरोबर लायसनधारक मिळून आज रोजी एक लाख वीस हजार रिक्षा चालकांची संख्या आहे. असे असताना आपण ज्या वेळेला मोर्चासाठी सर्वांना आव्हान करतो त्यावेळेला दोनशे तीनशे रिक्षा चालकांच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी उपस्थिती नसते. ही खेदाची बाब आहे. मित्रांनो, संघटित व्हा. संघर्ष करण्यासाठी नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या नेतृत्वाखाली आम्ही सदैव तत्पर आहोत. आपण वर्षातून फक्त आम्हाला तीन तीन तास वेळ द्या. यानंतर तीनशे पासष्ट दिवस आपण कोणताही विचार न करता आरामसे तीनशे पासष्ट दिवस व्यवसाय करा. आपल्याला आम्ही आपल्या सेवेसाठी ट्वेंटी फोर इंटू सेवन तत्पर राहू. परंतु आज जर आपण एकजूट नाही झाला तर यापुढे आपल्यावरती जो अन्याय होतो त्या अन्यायासाठी नेतृत्वसुद्धा दहा वेळ विचार करेल. मित्रांनो, आज काळाची गरज आहे, संघटित व्हा. संघटना, पक्ष सर्व मतभेद बाजूला ठेवा, सर्वांनी संघटित व्हा. येणाऱ्या सात जुलैला सकाळी अकरा वाजता नवी मुंबई आर टी ओ कार्यालय नेरूळ या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित राहा. आपण शंभर टक्के उपस्थिती ठेवा. आपल्या न्याय हक्कासाठी नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे आंदोलन केलं जाईल. त्यानंतर शासनाने याची दखल घेतली नाही तर मी स्वतः मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन करणार आहे. मित्रांनो, आपल्याला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. परंतु जागे व्हा, संघर्ष करण्यासाठी तयार राहा. एक दुसऱ्याला हा मेसेज द्या. सर्वांनी, कोणालाही निमंत्रण देण्याची गरज नाही, सर्वांनी शंभर टक्के उपस्थिती ठेवा. आम्ही आपल्या न्याय हक्क मिळवून देण्यात अयशस्वी ठरलो तर संघटनेचा सर्व क्षेत्रातून निवृत्ती घेईन. मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा नम्र आव्हान करतो, सत्ता सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रचंड संख्येने नेरूळ नवी मुंबई आर टी ओ कार्यालयावर कोणतेही निमंत्रण न देता सर्वांनी उपस्थित ठेवा. चला नेरूळ आर टी ओ, चला नेरूळ आर टी ओ, चला नेरूळ आर टी ओ. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.